तर आज मी काय करत आहे, फार्मिंग करत आहे. थांबा तुम्हाला. हे बघा, मी दोन कढीपत्त्याचे झाड लावले आहे.
कढीपत्ता आणि कोथिंबीर.
अरे हा, सॉरी, कोथिंबीरचे. तर आता याला थोडं पाणी टाकायचं, याला थोडं पाणी टाकायचंय. तर चला थांब टाकू. फर्स्ट याला असं टाकायचं असतं पाणी, एका जागेवर सगळीकडे टाकायचं असतं. आता दुसऱ्याची बारी. तर हे रेडी झालेले आहेत, फक्त याच्यात कोथिंबीर याची वाट बघूयात. याला आपण ना इथं ठेवूयात, इथं ऊन पण येतं ना. तर उद्या बघूया त्याला प्लांट येतो का नाही नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. सांग ना, छोटे आले मोठे कस काय आले?
अरे याला थोडंसं ना, हा जो आहे ना, हा तो जो आहे ना, तर त्याला छो थोडं पा म्हणजे जास्तच पाणी होऊन गेलं असेल ना, त्यामुळे तो थोडासा हे झाला होता खराब.
हा हम्म
पण झाले ना आता, आले ना व्यवस्थित, झाली तुझी फार्मिंग.
झाली. हा सेकंड पार्ट होता.
आता हे फर्स्ट पार्टमध्ये काय दाखवलं तू?
मी फार्मिंग करत आहे आणि हे दोन दिवसांनी झाले बरं का, दोन ते एक दिवसात नाही, एक महिना लागला हे एवढे होईल.
हा का? एवढा एक महिना?
हम्म
बापरे.
मी काल चेक केलेले तर याला थोडेसेच आलेले. काल पण चेक केलेलं मी, याला फक्त असे पत्ते पत्ते आलेले आणि आता ते याला असे आले.
हम्म. आज कोथिंबीर आली ना? आता आली ना कोथिंबीर?
हा
आता हात नाही लावायचं नाजूक असतं बाळा ते. आता ह्या पण ह्या पण बाउलमध्ये येईल, याच्यात पण येईल आता कोथिंबीर. हॅपी का मग तू?
हा
हम्म. काय सांगशील तुझ्या व्ह्युअर्सला?
आ, काय सांगू की फार्मिंग करायची असेल तर माती लागते आणि सीड लागतात.
हम्म. हो का? तू काय टाकलं होतं याच्यामध्ये?
सीड
कसले सीड?
कोथिंबीरची.
हो का? त्याला धने म्हणतात ना?
हम्म
धने टाकले होते ना?
हा नेक्स्ट व्हिडिओ याच्यावरच आहे, फक्त मी उगवणार, काय बोलतो त्याला, कांदा उगवणार आहे. कांद्याची पात आणून कांदा उगवणार आहे.
हम्म.
थांबा गाईस, माती अजून उगायची मला. अजून बाबा आहे ना मम्मी असे
हम्म, आहे ना. एवढ्या छोट्या बाउलमध्ये कांदा नाही उगणार, आपण त्याला मो मोठं पा मोठं काहीतरी देईल मी तुला उगवायला.
मग हा मोठं.
हम्म? ठीक आहे, चालेल. चल बाय कर आता सगळ्यांना.
बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.